आज आपल्याला देवाने चांगला दिवस दिलेला आहे. जीवन हे प्रत्येकाला देवाने दिलेली एक देणगी आहे आणि त्याचा आपण पुरेपूर फायदा घेतला पाहिजे. काही वेळेला आपण आपल्या हेल्थकडे दुर्लक्ष करतो, तसं करून चालणार. बायबलमध्ये पण सांगितलेलं आहे, जे डॉक्टर आहेत, वैद्य आहेत, ते देवानेच निर्मिती केलेले आहेत आणि त्याच्या स- सल्ल्याद्वारे आपण आपल्या हेल्थची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि आज आपल्याला इकडे हे मेडिकल कॅम्प लाभलेला आहे, ते उचित दिलेलं आहे, त्याच्यासाठी देवाला धन्यवाद देऊया. आणि ह्या कॅम्पमुळे आपण आपल्या हेल्थची तपासणी करून चांगल्या रीतीने राहण्यासाठी, सुदृढ राहण्यासाठी आपण प्रयत्न करूया आणि जे हा कॅम्पचा पुरेपूर फायदा घेऊया आणि आपलं जीवन जे देवाने दिलेलं आहे, चांगल्या रीतीने त्याचा वापर करून देवा देवाच्या कार्यासाठी, चांगल्या कार्यासाठी आपण त्याचा वापर करूया, हीच आपण शुभेच्छा मानूया. आणि सर्वांना या ध्यानाश्रमामध्ये स्वागत आहे. हे चांगलं कार्य आहे, सोशल कार्य आहे, असंच पुढे जाऊ दे, हीच माझी शुभेच्छा आहे. आणि सर्वांना God bless you, have a nice day.